राहुरी नवीपेठ येथे सकाळी नऊच्या दरम्यान चांदा येथील सुनंदा दहातोंडे यांचा आपल्या राहुरी नगर परिषद येथे कामावर माका राहुरी या एस टी बसने राहुरी बसस्थानकावर आल्या असता त्यांच्याजवळ दुचाकीवरून जाणाऱ्या आरोपी दिगंबर दिलीप म्हसे याने सुनंदा दहातोंडे यांच्या हातातून मोबाईल हिसकावून घेऊन पोबारा केलाय. काही क्षणात फिर्यादी यांनी नवी पेठ येथे आरडाओरड करायला सुरुवात केली. बघ्यांची गर्दी वाढली असता सुनंदा यांनी राहुरी पोलिसात धाव घेतली. त्या ठिकाणी हजर असलेले पोलीस कर्मचारी शिवा खरात आणि महेंद्र गुंजाळ हे घटनास्थळी जाऊन पाहणी करत पुढील तपासकामी सूत्र फिरवत एक तासांच्या अंतरावर आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यशस्वी ठरले आहेत.
आज मी सकाळी आमच्या चांद्या चांद्या गावावरून रा राहुरी ते माका या बसमधून बस स्टँडला उतरले होते. तर त्यानंतर मी आपले फ्रूट फ्रूटच्या स्टॉलजवळ येत असताना की नगरपालिका ऑफिसकडे जात असताना एका अज्ञात इसमाने माझ्या हाताला जोर जोराचा झटका देऊन मोबाईल घेऊन ते मोटरसायकलवर फरार झाला. त्यानंतर मी तिथे थोडा आरडाओरडा केला आणि त्यानंतर लगेच पोली पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि तिथले जे फुटेजद्वारे आम्हाला इसमाचं चित्रण चित्र मिळ बघायला मिळालं. त्यानंतर राहुरी पोलीस स्टेशननी म्हणजे खूप चांगल्या प्रकारे मला सपोर्ट केला आणि या सपोर्ट अंती एका तासाच्या आत आरोपी म्हणजे आरोपीला गजाआड करून माझा मोबाईल मला ताब्यात दिला.
यावेळी सत्तावीस हजाराचा मोबाईल फोन आरोपीकडून हस्तगत करत त्याला गजाआड केलंय. पोलिसांनी केलेल्या या कामगिरीबद्दल सुनंदा दहातोंडे, मराठा महासंघाचे अध्यक्ष शिवाजी अप्पा डौले यांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.
आमच्या भगिनी नंदाताई दहातोंडे चांद्यावरनं ड्युटीवर हजर होण्यासाठी येत असताना राहुरी बसस्टँडवर उतरल्या उतरल्यानंतर तर त्यांचा मोबाईल चोराने मोबाईल चोरला. कमीत कमी तो मोबाईल मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपयाचा मोबाईल आहे. तो मोबाईल कसा चोरला त्यामुळं मोबाईल चोरणार नाही विशेष आहे. आणि अत्यंत तो एक तासाच्या आत पोलीस डिपार्टमेंटने आणि मीडियानी तो मोबाईल चोर पकडला. म्हणजे पोलीस स्टेशनची ही पहिली घटना असेल का बा मोबाईल चोर एक तासाच्या आत पोलिसांनी पकडला. शिवाजी खरात आणि महेंद्र महेंद्र गुंजाळ यांनी जो अगदी एक तासाच्या आत जो तपास लावला, पुन्हा एकदा त्यांचे मी मराठा महासंघाचे ahmednagar जिल्हा मराठा महासंघाच्या वतीने खरंच मी आपल्या पोलीस डिपार्टमेंटचे मनपूर्वक आभार मानतो का बा.